Shri Swami Samarth. Welcome to my channel. तर बुधवार 12 नोव्हेंबर 2025 या दिवशी कालभैरव जयंती आलेली आहे. तर कालभैरव जयंती कशी साजरी करावी, कालभैरवाला कोणता नैवेद्य दाखवावा, कालभैरवाची कोणती सेवा करावी, ही सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. कालभैरव जयंती हा भगवान शिव यांच्या कालभैरव रूपाला समर्पित आहे. साधारणपणे कार्तिक कृष्ण अष्टमी या तिथीला म्हणजेच कालाष्टमीला साजरा केला जातो. या दिवशी कालभैरवाच्या पूजेने वाईट शक्तींचा नाश होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जीवनात शौर्य व सकारात्मकता येते. काळभैरव या नावातच काळ म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भयंकर किंवा उग्र, याचा अर्थ ते काळालाही नियंत्रित करतात. कालभैरव हे अत्यंत शक्तिशाली आणि संरक्षण करणारे देव आहेत, जे वाईट शक्तींचा नाश करतात आणि भक्तांचे रक्षण करतात. समजा एखादा व्यक्ती जर वाईट मार्गाला गेलेला असेल, त्याच्या मनात खूप वाईट विचार येत असतील, तर अशा व्यक्तीसाठी सुद्धा तुम्हाला कालभैरव अष्टकमची ही सेवा करायची आहे. किंवा घरात तापट हट्टी मुलं असतील, हट्टीपणा करत असतील, एखाद्या वस्तूसाठी खूप हट्ट करत असतील, तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्हाला कालभैरव अष्टकाची ही सेवा करायची आहे 40 दिवसांची. कारण कालभैरव हे शिस्तीची देवता आहे. कालभैरव हे प्रामाणिक देवता आहे. तुम्हाला शिस्त लावायचं काम जे आहे तर ते कालभैरव करत असतात. त्यामुळे तुमची आचार विचार, तुमची वागणूक या सगळ्याच गोष्टी फक्त कालभैरवाच्या पठणाने कमी होतातच. तर आपल्याला कालभैरवाचं पठण कसं करायचं आहे, तर आपल्याला कालाष्टमीला करा किंवा तुम्ही रोज केलं तरी चालेल. जर तुम्हाला ही हट्टी तापट मुलांसाठी जर ही सेवा करायची असेल तर तुम्हाला 40 दिवसांची करावी लागेल. तर कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला मोबाईलवरती मिळून जाईल. त्याचे तुम्हाला 11 वेळेला कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे तुम्हाला रात्रीच्या वेळेला म्हणायचं आहे, त्याची सेवा तुम्हाला करायची आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेमध्ये सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामधून सुद्धा तुम्ही कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणू शकता किंवा मग मोबाईलवर सर्च केलं तर लगेचच मग कालभैरवाष्टक स्तोत्र लागू शकतं. तर तुम्हाला 11 वेळेला कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे आणि रोज ते पठण रोज 11 वेळेला पठण करायचं आहे, 40 दिवसांची सेवा. तर कालभैरव जयंती या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने आयुष्यात सकारात्मक शौर्य आणि आत्मविश्वास येतो, ज्यामुळे जीवनातील समस्यांना तोंड देणे सोपे होते. कालभैरव जयंती ही वाईट शक्तींपासून संरक्षण मिळवण्यासाठी, संकटातून स्वतःला वाचवण्यासाठी आणि भीतीचा नाश करण्यासाठी साजरी केली जाते. तर त्या दिवशी आपल्याला कालभैरवाचं जे आहे तर मंदिरात जायचं आहे, दर्शन घेऊन यायचं आहे. तुमच्या घराजवळ जर काळभैरवाचं मंदिर जर असेल तर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. जर काळभैरवाचं मंदिर जर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेले तरी चालेल. तर महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला खडीसाखर, नारळ न्यायचा आहे किंवा मग तुम्हाला नैवेद्य घेऊन जायचं आहे. बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत आणि एक कांद्याची फोड आणि एक लिंबाची फोड असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर तुम्हाला महादेवाचं मंदिरसुद्धा जर नसेल घराजवळ तर तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून घरीच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला कालभैरवाष्टक जे आहे 11 वेळेला कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे.
आणि मंत्र म्हणायचा आहे ओम श्री कालभैरवाय नमः. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळेला पठण करायचं आहे. हा कालभैरवाचा मंत्र आहे, हा तुम्हाला म्हणायचा आहे 108 वेळेला, किंवा तुम्हाला 108 वेळेला जमत नसेल तर तुम्ही 21 वेळेला, 11 वेळेला सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला मंदिरात जाणे शक्य झाले नसेल तर तुम्ही घरीच या सेवा करायच्या आहे कालभैरव जयंतीच्या दिवशी. आणि तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, कांद्याची फोड, लिंबाची फोड आणि हे सगळं करून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तर स्क्रीनवर दिसत आहे आपल्याला कालभैरवाची आरती करून घ्यायची आहे. आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला मारायचं नाही, कुत्र्याची हिंसा करायची नाही आहे, कारण कुत्रा हा कालभैरवांचं वाहन आहे, त्यामुळे कुत्र्याला तुम्हाला मारायचं नाही आहे. त्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे. त्या दिवशी तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. फक्त त्याच दिवशी नाही तर तुम्हाला रोज कालभैरवाष्टक स्तोत्र हे लावलंच पाहिजे घरामध्ये, कारण अडकलेले पैसे असतील कोणाकडे, कोणाचा हट्टी तापट स्वभाव असेल किंवा मानसिक स्थिती त्याची बदललेली असेल, अशा माणसांसाठी सुद्धा तुम्ही 40 दिवसांची ही सेवा करू शकता कालभैरवाष्टकाची. ज्या घरात रोज कालभैरवाष्टक स्तोत्र म्हटलं जातं अशा घराला भूत, प्रेत, पिशाच, करणी बाधा, नजरबाधा यांचा तुमच्या घरावर थोडासा सुद्धा परिणाम होत नाही. त्यामुळे तुम्हाला रोज कालभैरवाष्टकम स्तोत्र लावायचं आहे. आणि कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला माहितीच आहे कसं आहे. ओम देवराज सेव्यमान पावनांघ्री पंकजम व्यालयज्ञसूत्रबिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर तुम्हाला मोबाईलवरती लगेच सर्च होऊन जाईल. आणि त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याच दिवशी नाही तर तुम्हाला उपवास म्हणजे एकादशी असेल, चतुर्थी असेल, सोमवार असेल, गुरुवार असेल, ज्या दिवशी उपवास असतील त्या दिवशी म्हणजे तसं तर मांसाहार केलाच नाही पाहिजे, पण जर तुम्ही करत असाल तर कमीत कमी उपवास तरी बघत जा, म्हणजे त्या दिवशी तर तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. तर कालभैरवाची एक कथा आहे, ती अशी आहे. एकदा भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात श्रेष्ठत्वावरून वाद सुरू झाला होता. ब्रह्मदेवांनी केलेल्या शिवनिंदेमुळे भगवान शंकरांना क्रोध आला आणि त्यांच्या क्रोधातून उग्र रूप असलेले कालभैरव जन्माला आले. त्यांनी ब्रह्मदेवाची निंदा करणारे पाचवे मस्तक तोडले, ज्यामुळे ब्रह्महत्येचे पाप त्यांच्यावर आले. या पापातून मुक्त होण्यासाठी कालभैरवांनी सर्व तीर्थांमध्ये भ्रमण केले असे कालभैरव कथांमध्ये आहे. तर या दिवशी सगळ्यांनी कालभैरवाष्टकाची जी उच्च कोटीची सेवा आहे ती सर्वांनी आवर्जून आवर्जून करा. आणि फक्त त्याच दिवशी नाही तर आपण कालाष्टमीला किंवा दररोज आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टकम स्तोत्र हे लावलं गेलंच पाहिजे. याच्या पठणाने घरामध्ये सुख समृद्धी येते, स्वतःवरचा आत्मविश्वास वाढतो, मन स्थिर राहतं आणि वाईट गोष्टींपासून, वाईट विचारांपासून आपलं मन दूर ठेवते. तर आवर्जून सगळ्यांनीही कालभैरवाष्टकाची सेवा करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.